परंतु आमचा तो ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्या ठिकाणी आम्हाला अतिशय घनदाट झाडी करायची आहे, लँडस्केपिंग करायचे आहे.
दादा, तुमची जी वन विभागाची जी जागा आहे, तुम्ही काय ठरवलंय तिथे काय करायचंय?
हो, आता वन विभागाची आमच्या भागामध्ये अतिशय चांगली जागा आम्हाला मोक्याची जागा मिळाली. 30 एकर असा प्लॉट आहे, मोठा प्लॉट आहे.
30 एकर आहे, बरोबर ऐकलंय.
तर त्या प्लॉटमध्ये आम्ही एक तळं केलेलं आहे सुंदर असं. त्या ठिकाणी आम्हाला घनदाट वन विभाग घनदाटपणा करायचा आणि आम्ही पुणे महानगरपालिकेच्या वतीने महानगरपालिकेची तरतूद आम्ही वन विभागाला वर्ग करतो आणि वन विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम करतो.
हं. बरं.
याच्यामध्ये वन विभागाचं खूप सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे आणि पुणे महानगरपालिकेचं बजेट लाभलेलं आहे. तर दोन्ही अधिकाऱ्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि आत्तापर्यंत आम्ही त्या ठिकाणी 3.5-4 कोटी रुपये खर्च करू शकलो पुणे महानगरपालिकातर्फे.
बापरे!
त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण 30 एकरला कंपाऊंड केले. आतमध्ये आम्ही 8 ते 9 हजार झाडं लावली आहे. VSS आणि माता जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही त्याचं संगोपन करतो आहे. परंतु आमचा तो ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्या ठिकाणी आम्हाला अतिशय घनदाट झाडी करायची आहे, लँडस्केपिंग करायचे आहे. त्या ठिकाणी आपण पाहता एक डोंगर आहे, डोंगरापासून आम्हाला रोपवे करायचा आहे. त्या ठिकाणी थोडंसं पर्यटन पण व्हावं. आमच्या लोहगाव, धानोरी आणि लोहगाव असा सेंटर प्लेस येतो, त्यामुळे तो विकसित झाल्यानंतर आपल्याला एक चांगलं ऑक्सिजन पार्क मिळेल असा आमचा त्यामागचा दृष्टिकोन आहे.
बरोबर.
त्याचबरोबर आम्ही आता एक मॅरेथॉन केली माता जिजाऊ प्रतिष्ठानतर्फे.
हो.
खूप नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. 8 ते 10 हजार नागरिक त्या ठिकाणी सहभागी होते. परंतु आम्ही त्या ठिकाणी मॅरेथॉन घेताना एका गोष्टीचा विचार केला की लोकांच्या आरोग्याबरोबर आम्ही पर्यावरणावर लोकांना संदेश देण्यासाठी फक्त 5 किलोमीटरची ती मॅरेथॉन स्पर्धा ठेवली.
बरं.
आम्ही सुरुवात एका भारतमाता रोडकडनं केली, पण एंड म्हणजे त्या मॅरेथॉनचा जो एंड आहे तो आम्ही ह्या वन विभागात केला. का आम्हाला संदेश द्यायचा होता की हा सगळ्या नागरिकांना त्या 30 एकरमध्ये वृक्षाची आवड, वृक्ष लागवडीची आवड आणि त्या ठिकाणी त्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये यावा अशा उद्देशाने मी तिथं मॅरेथॉनचा एंड केला.
ओके. बरं.
आणि तो एंड केल्यानंतर आता खूप नागरिकांना असं वाटायला लागलं की त्या ठिकाणी एवढे मोठं आपल्याला गार्डन उपलब्ध होतं. आज त्या ठिकाणी पाहतो कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचं काय असेल, तर आनंदामध्ये तिथं झाडं लावतात. त्या वाढदिवसानिमित्त आपल्या पत्नीचा वाढदिवस असेल, आपल्या भावाचा असेल किंवा काही असेल, त्या आनंदामध्ये तिथे वृक्ष लागतात, त्याचं संगोपन करतात. असंच ते घनदाटपणा होणार आहे आणि ते आपल्याला सगळ्यांना ऑक्सिजन पार्क आपल्याला उपलब्ध होणार आहे.
मिळणार. येस.